बस बस, तू बसतोय, मी बसू? उठवणार पक्का? मार खाऊ नको.
आम्ही पण बसतो जरा, तू पण बस.
काय नाही, संपलाय सगळा.
ए, याला हे कानात मारून दाखव. मार कानात.
सडात नाही पेटत बा.
ए महाराज आले का सिटी मारून मला उठव. कुठली सिटी मारतीस?
ठीक आहे.
तुझी वाजते काय वाजते? City city.
पावर आहे.
हे बस बस, आता कोण नाही तो पण बस.
इकडेच बसतो आपला.
यांना सांगून ठेव, डोळा लागला तो उठवा म्हणा.
उठवशील ना मार्के? आता येतील बघ त्यांचं आलं वाटत.
ऐका मंडळी, आपल्याला कोण म्हणतात चंद्रसेन नगरीचा चंद्रसेन राजा पुष्कळ दिवसाने राजदरबार जातो आणि दोन हवालांचा पारा कोणत्या ठिकाणी हे पाहतो. कोण आहे रे इकडे?
कोणतरी बडबडतोय वाटतो, आलेला दिसतोय कोणतरी.
कोण आहे इकडे?
बोला.
बालू.
बाळू काळूचा पारा.
कालूचा पारा
आतल्या ड्युटीवर आहे महाराज.
आतला कुठे आहे? चल भाऊ.
हा
चला या महाराज. हा बघा.
हा बघा काय ता महाराज.
शबास, कार्टाला आपल्या शासनावरती बसून आराम देतोय. कार्टाला एकदा मुद्रा देऊन पाहतो.
ए
महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार असो.
आशीर्वाद असो बेटा.
शबास कार्टा म्हणे आशीर्वाद असो. महाराज, आपल्या राज्यात एक अशी गोष्ट घडून आली आहे.
ए आपण
एका शेतकऱ्याच्या झोपडीला आग लागली तर ती कशी काय विझवावी
हा मरणार आहे.
एकदम सोपा आहे महाराज.
आणि ते कसं काय आहे?
बाजूला 2-3 पेट्रोल पंप असेल तर पेट्रोल आणून ओतावं, आग
शब्बास कार्टा म्हणजे पेट्रोल आग आपोआप विझली जाईल.
आपोआप विजली जाईल.
शब्बास महाराज, आपल्या राज्यात अनेक गोष्ट घडून आली आहे. एका शेतकऱ्याच्या मुलगा विहिरीत पडला तर त्याला कशी काय बाहेर काढावी?
ते तर एकदम सोपं आहे. 2 दिवस त्याला आतमध्ये ठेवा, फुगल्यावरती आपोआप वर येईल.
शब्बास कार्टा म्हणे पारा काढतात का?
काय मी जरा निजला होता, हा झोपला होता, हा निजला होता, मी झोपला होतो, तू झोपला होता.
काय बोलताय?
ओ महाराज,
काय बोलताय?
2 मिनिटं पण झोपू नाही तुम्ही ते.
2 मिनिटं झोपला
महाराज हा झोपला नव्हता हो,
तो झोपला नव्हता,
तो निजला होता,
हो झोपून बघित होता.
झोपून बघित होता.
अहो एक डोळा झापला नव्हता तर काय झालं? एक डोळा उघडा होता ना.
एक डोळा उघडा होता.
तशी पापणी लपलपीत होती.
आपली लपलावी होती.
हा काय नाही
हो पापली लिपली होती हो.
डायरेक्ट काढल्याने तुमच्या पुढे निघून जाऊ की काय?
निघून काढून देऊ की काय?
काढून घेऊ की काय? तुमच्या पुढे डोके फोडून घेऊ की काय?
दगड काढून देऊ की काय?
कोण कोण काळू बालू पारा व्यवस्थित ठेवा,
बोला महाराज. हो हो,
पारा व्यवस्थित ठेवू.
आम्ही थोडा
पाराच ना
पारा पारा.
विश्रांती घेतो.
हो,
कोण काळू बालू शासन?
विश्रांत घेताय.
शासन हे बरोबर ठेव एकदम.
सिंहासन ना, सिंहासन बरोबर ठेव रे.
असं कोण बसला होता रे?
एसीची हवा खायला, एसीची खालून लागते की वरून लागते एसीची हवा रे?
पाठी दोन होल आहे.
लय भारी लागतो रे. इकडे देऊळवाडी, नात्रेवाडी, इथंच गोकुळवाडी, आणि समोर बघितला तर दाभोळ.
हा एकदम बरोबर आहे.
मस्त आहे, व्यवस्थित आहे महाराज.
कोण कोण बालू शासन?
दाभोळ, देऊळवाडी, नात्रेवाडी एक सहज.
काय बोलताय?
हो हो, व्यवस्थित आहे शासन, व्यवस्थित आहे.
का बोल शासन व्यवस्थित आहे.
देऊळवाडी.
यायच का तुला ठेवता येतो का सिंहासन?
हा तसं.
हा
हा बघ आता हा कसा ठेवतो बघ एकदम चांगला.
बरं आहे, तू बरा आहेस ना?
हा बघा काय
असा झोपलाव ना आयुष्यातून कायमचा उठला.
नाही.
बरोबर आहे.
कोण चालू शासन?
महाराज सिंहासन एकदम बरोबर आहे.
शासन एकदम एकदा झोपला
एकदा झोपलाव की आयुष्याचा काय
का कायम आयुष्यातून उठला. अरे असा नसतो ठेवायचा.
मग कसा हा जुना खिलाडी आहे ना.
मी सांगतो बघ ऐक. पहिला मी बसून बघतो कुठचा बरा आहे. हा आता कुठल्या मॅची चालू आहेत?
काय IPL कुठे वावगरांनी फरारीची
काय बोलला?
काय बोलताय?
नाही काय? अरे तू सांगितलं नाही मग.
कुठल्या मॅच झाला? IPL?
IPL नाही रे, IPL
IPL अजूनपर्यंत हो, अजूनपर्यंत मी ऐकलं होता बाप PL, हे बोलतात IPL.
कोण बालू?
असा कसा होतो? जमाना बदलला दिसतोय.
अरे तू आता काय बोलला?
मग हेच बरं आहे बाबा.
कोण
म्हातारी
इकडं IPL, इकडं बाप PL.
बालू काय बोलला?
झाल्यावर
काय बोलतायस?
हे बोलतात IPL.
इकडे IPL.
मी ऐकलं होता बाप PL.
काय बोलतायस?
मी ऐकलं होता बाप PL. नवीन आला बा, जमाना बदलला.
कोण बालू शासन
IPL RPL काय आहे?
सिंहासन
IPL बाप.
अरे लय तू बाबा व्यवस्थित ठेव एकदाचा काय तो.
आता बरोबर आहे काय का दिशा बदलू?
हा आता बरोबर आहे. नको नको,
महाराज सिंहासन एकदम बरोबर आहे.
बरोबर आहे. कोण काळू बालू पारा व्यवस्थित ठेवा, आम्ही थोडा वेळ विश्रांती घेतो.
हो हो हो, या या या, आम्ही पण झोपतो तो.
आता त्या इस्रामला कुठं आणायची?
पाट्यावर कुठं सोडायचे?
इस्रामला बोलायला
विश्राम इथं आहे का? हो बा मध्ये
इस्रामला कुठं बघितलं काय?
अरे काय आता काय आपण काय करायचं मग? महाराज गेलो विश्रांती करायला,
आपण काय करायचं?
आता काय करायचं मग?
मी बाबा नाचणार.
गाणं बोल
गाणं येतो काय?
मग.
नाही जमाना राहिलाय जुना रे दादा, जमाना राहिलाय जुना. सुना सासूला लावते चुना रे दादा, सासूला लावते चुना.
सुन सासूला लावते चुनार नाही जमाना राहिलाय जुना. सुन फिरते मुंबई पुनार सासू करते भांडी धुना.
अरे पारा ठेवायचा का तुला
तुला सांगला पारा सोडून दे, तरी पण बांधून ठेवला पारा, यान बांधून ठेवला, बांधून ठेवला.
काय बोलताय? यान पाडा बांधून ठेवला म्हणे. कोण बास कोण काढू काय बोला?
अरे तुम्हाला काय येड्या
पारा ठेवायचं सांगितलं होतं की काय बोलताय?
पाड्याला सोडून लावा सांगितलं ना, पाड्याला सोडून.
पाड्याला म्हणे सोडून ठेवला.
ओ महाराज,
कोण बाळू बोल.
पाड्याला ना ते किशोर बाबा माहिती आहेत काय,
पाड्याला किशोर गुरव
हा त्याला काय माहित आहे, ते गावात राहतात.
त्यांच्या पावठ्यात लावले सोडून.
पावट्यात लावले ते कशा आहे
हो
चारा खायला.
चारा खायला
चारा खायला.
हा
तुम्हाला पारा ठेवा सांगितलं होतं. कोण
सांगतो पाडा सोडून नको तरी पाडा नको.
पाडा सोडून कदरी सोडला नाही.
कोण काळू बालू जा आणि राजकुमार विजय आणि राजकुमार मोहिनी या ठिकाणी त्यांना हजर करा.
बोला महाराज. जा राजकुमार आणि राजकुमारीला घेऊन ये.
कोण राजकुमार?
कोण आहे?
मी बालू. तुम्हाला महाराजांनी ताबडतोब राज दरबारात बोलवले आहे.
चल येत आहे.
चल येते.
आकाशाच्या चंद्रमा माझ्या, आकाशाच्या चंद्रमा माझ्या, शोभे अंगणात, नाताने बोलाविले राजा दरबारात, राजा दरबारात. आकाशाचे चंद्रमा माझ्या, आकाशाचे चंद्रमा माझ्या, आकाशाचे चंद्रमा माझ्या, शोभे अंगणात, नाताने बोलाविले राजा दरबारात, राजा दरबारात. आशीर्वाद असो. कोण राजकुमार विजय आणि राजकुमार मोहिनी आपण आलात, आपण आपले आसन ग्रहण करून घ्या. कोण राजकुमार?
बोला महाराज.
आजपर्यंत हा राज दरबार आमच्या वर्ष होऊन गेलेला आहे. हा राज दरबार आम्ही आज 60 वर्ष चालवत आलो, पण हा राज दरबार याच्या पुढे तुम्हाला चालवायचा आहे.
ठीक आहे महाराज, पण जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत ही जिम्मेदारी तुम्ही सांभाळा. तुम्ही ज्या वेळेला हे सिंहासन सोपवाल त्यावेळेला मी ही जिम्मेदारी घ्यायला तयार आहे.
ठीक आहे. कोण कालू बालू राजकुमार आणि राजकुमारला नेऊन आपल्या रंगमाला सोडून.
बोला महाराज.
ठीक आहे.
कोण कालवालू?
बोला महाराज.
जा, आताच्या हाताने आपल्या महामंत्र्यांना या ठिकाणी हजर करा.
हा, महामंत्री. कोण महामंत्री?
कोण आहे रे?
मी चालू.
चालू.
हा.
कोणत्या कामात आलाय?
कुठं मी घालू? महामंत्री.
हे कोणत्या कामात आलाय?
आपल्याला महाराजांनी राजदरबारात बोलवलंय.
ठीक आहे, येत आहे. नमस्कार मंडळी. मला तर कोण म्हणतात या चिंतासेन नगराच्या प्रधानजी पण आणि महाराजांनी एकाकी राजाला बोलायचे कोणत्या कारणाचं काही कळत नाही. प्रथम राजाला जाऊन पाहतो. कोण आहे इकडे?
इकडे चालू.
चालू.
चालू चालू चालू.
पाला कसं काय चाललंय?
एकदम गुलाबाच्या फुलावानी.
आणि चालूची भेटी?
ती मोगऱ्याच्या गुलाबाकडे आहे.
गुलाबासारखी आहे.
हा.
मग
हे कोण चालू वालू?
बोला.
महाराज नवसा बाहेर प्रधान गेले, आत येण्यास परवानगी मागत आहेत.
जा बुवा.
महाराजांच्या प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
बाहेर एक भिकारी आलाय, तो आत येण्यास परवानगी मागित आहे.
हा त्यांना परवानगी आहे.
काय बोलला?
अहो, तो भिकारी आलाय. हा भिकारी वाटतो नाही याला भिकारी म्हणतो.
संत म्हणता चालू चालू.
काय म्हणले महाराज?
बोला महाराज.
काय म्हणले?
काय म्हणाले महाराज?
तुम्हाला आज ना सांगितली, 4 दिवसांनी या.
काय म्हणताय? कोण म्हणतोय आज नाही 4 दिवसाने? कोण मालू?
बोला
खोटा बोलायला कधी शिकलास?
जाऊ महाराज विचारले. मग 10 दिवसांनी मला सांगू काय?
महाराज चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
महाराज, बाहेर एक महामंत्री आले, आज त्यांना परवानगी माग.
हा त्यांना परवानगी आहे.
बोलताना चांगला बोलला, बाहेर येऊन काय बोलतोय काय माहित.
महाराज
काय म्हणताय बालू?
आज नाही जमणार, जेवल्यावर बाहेर जा.
काय म्हणताय? कोण म्हणे आज नाही जमणार.
आज मीच जातो थांब. महाराजांनी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
महामंत्री आले, आज येण्यास परवानगी मागताय.
हा त्यांना परवानगी आहे.
अरे कोण चालू?
बाबू काय बोललो? आता काय
हा,
काय म्हणाले महाराज?
बोलतो काय
ते म्हणाले आज नका उद्या.
काय म्हणाले?